हॅलो फ्रेंड्स, आज आपण गव्हाच्या पिठाचे आणि डाळीच्या पिठाचे साजूक तुपातले लाडू बनवणार आहेत. त्यासाठी आपण इथं घेतलं आहे एक वाटी डाळीचं पीठ आणि एक वाटी गव्हाचं पीठ. त्यात मीठ टाकून मिक्स करून भिजून घेतलं आहे त्याच आणि इथं एक वाटी गूळ, थोडीशी खसखस, एक अर्धा चमचा वेलची पूड, काजू बदामाची बारीक केलेली पेस्ट. आता आपण त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या बनवणार आहे आणि तळण्यासाठी तूप घेतलं आहे दोन वाटी. आता त्याच्या पुऱ्या बनवणार आहेत आपण. पुऱ्या बनवणार आहेत छोट्या छोट्या. छोट्या छोट्या पुऱ्या बनवून त्या तुपात तळून घ्यायच्या आहेत. ह्या पुऱ्या अशा खरपूस तळायच्या आहेत, लाल होतात तोपर्यंत, कडक व्हायला पाहिजे त्या. पुऱ्या तळतो तोपर्यंत आपण गुळाचा पाक करून घेऊ. त्यासाठी एक वाटी गूळ घेतला आहे, त्याच्यात दोन तीन चमचे तूप टाकायचे आहे आपल्याला. नंतर गॅस ऑन करून त्याला मिक्स करायचं. तुपामुळे तो आपोआप मेल्ट होतो, त्याला जास्त कडक नाही पाक बनवायचा, सैलसरच फक्त मेल्ट होतो तोपर्यंतच त्याला फिरवायचं आहे. मेल्ट व्हायला लागला आहे गूळ. इकडे सोबत आपल्या पुऱ्या पण तळत आहे. अशा प्रकारे पुऱ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आणि त्या थंड होण्यासाठी बाजूला ठेवायच्या.
आता आपण ह्या पुऱ्यांचे असे तुकडे करून घ्यायचे आहेत बारीक बारीक. त्याला थोडं गार होऊ द्यायचं आहे. आता ह्या गरम आहेत, मिक्सरमध्ये फिरवण्यासाठी ते गार होण्याची गरज आहे. असे तुकडे करून थोडं थंड होऊ द्यायचं आहे त्याला. आता एका कढईत दोन चमचे साजूक तूप घेतलं आहे, त्याच्यात आपल्याला हे ड्रायफ्रूट्स फ्राय करून घ्यायचे. पहिल्यांदा मी बदाम टाकते, जास्त वेळ लागत नाही, जळून जातात नाही तर फास्ट टाकायचं. लगेच काजूची पूड टाकायची. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला खसखस पण टाकायची. खसखस दोन चमचे घेतली आहे, त्याला छान तुपामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपल्या पुऱ्या थंड होत आहेत. तुम्हाला जसं आवडेल तसं ड्रायफ्रूट्स वगैरे तुम्ही घेऊ शकता. मी इथं काजू बदाम आणि खसखस घेतली आहे. ज्याच्या त्याच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट घ्यायचे. आणि साईडला एक कढई रेडी ठेवायची, त्यामध्ये आपल्याला सगळं मिश्रण एकत्र करून टाकायचं आहे. आता हे ड्रायफ्रूट छान फ्राय झाले, जास्त लाल होऊ द्यायचे नाही, ते आपण मोठ्या कढईत ट्रान्सफर करायचे. आता हे फ्राय झाले, आपण हे या कढईत टाकून घेऊ.
आता आपण ह्या पुऱ्या थंड झाल्या आहेत, ह्या मिक्सरच्या भांड्यात टाकायच्या थंड झाल्यावर आणि त्याचा बारीक चुरा करून घ्यायचा आहे. सगळ्याच पुऱ्यांचा चुरा करून घेऊ आपण आधी. आता आपण हा पुऱ्यांचा चुरा करून घेतला आहे सगळ्या पुऱ्यांचा. असा रवाळ असा चुरा झालेला आहे. आता तो चुरा सगळा आपण हे ड्रायफ्रूटचं मिक्स जे फ्राय करून घेतलं होतं त्यामध्ये टाकायचं आहे सगळा. त्यामध्ये आपल्याला थोडंसं वेलची, एक चमचा वेलची पावडर घेतली होती ती टाकायची आहे. आणि हा आपला गुळाचा पाक इकडे तयार झाला आहे. असा पद्धतीचा गुळाचा पाक तयार झाला आहे, तो आपण यात टाकायचा आहे. आणि हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान एक एकजीव करून घ्यायचं आहे. ते आता सध्या गरम आहे म्हणून हात हाताने न करता चमच्याच्या साहाय्यानेच करायचं आहे. आणि याला जसं लागेल तसं वरून तुम्ही तूप टाकू शकता. हे जन्माष्टमी स्पेशल लाडू आहेत. आता हे असं हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे गूळ. थोडं तूप टाकून घेतलं मी. हे जन्माष्टमी स्पेशल लाडू आहेत. हे आता मिक्स झालं आहे. याचे गरम गरमच लाडू वळायचे आहेत आता आपल्याला. आता हे सगळं मिक्स झालेलं आहे, तर याचे आपण लाडू करायचे छोटे छोटे. हे लाडू मुरल्यानंतर खूप सुंदर लागतात. आपला पहिला लाडू तयार झाला आहे. आपण प्लेटमध्ये ठेवून घेऊ. अशाच प्रकारे आपल्याला सगळे लाडू तयार करून घ्यायचे. हा आपला सेकंड लाडू.
हे बघा, आपले लाडू तयार झालेत. कृष्ण जन कृष्ण जन्माष्टमीसाठी बनवलेले गूळ, गहू आणि डाळीच्या पिठाचे लाडू. कृष्ण जन्माष्टमीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. करून बघा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा. Thank you.